पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात मटका तीन पट्टे अड्ड्यावर पालघर पोलीस दलाची धडक कारवाई. पालघर पोलिसांनी मोखाडा तालुक्यात रस्त्याच्या कडेला असलेल्या बंद खोलीत सुरू असलेल्या बेकायदेशीर जुगार अड्ड्यावर धडक कारवाई केली आहे. विशेष सूत्रांकडून माहिती मिळाल्यानंतर कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी तात्काळ पथकाला निर्देश दिले आणि मोखाडा पोलिसांनी अवघ्या काही मिनिटातच अड्ड्यावर छापा टाकत आरोपींना रंगेहात पकडलं. या ठिकाणी उसाच्या गाडीच्या आडोशात दरवाजाला पडदा लावून सुरू असलेल्या जुगाराचा खेळ उघडकीस आला असून पोलिसांनी पंचनाम्याला सुरुवात केली. ग्रामीण भागातील मेहनती मजुरांचे कष्टाचे पैसे तीन पत्त्याच्या अड्ड्यांच्या आकड्याच्या मटक्याच्या जुगारात उधळले जात असल्याचं समोर आलंय. या मार्गाने जलद पैसा मिळवण्याच्या मोहात अनेकांनी सर्वस्व गमावले, तर काहींनी मानसिक तणावातून आत्महत्येचा मार्गही पत्करल्याचे प्रकार घडले. दरम्यान खोडाळा, जव्हार, विक्रमगड आणि वाडा परिसरातही अशा जुगार खड्ड्यांचे नेटवर्क सुरू असल्याची चर्चा नागरिकात आहे. मात्र यावेळी मोखाडा पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि एसीपी एस पी यतीश देशमुख यांच्या तात्काळ निर्णय क्षमतेमुळे अवैध धंद्यांना मोठा आळा बसलाय. बोले तैसे चाले, त्याची वंदावी पावले ही म्हण पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या कामगिरीला अगदी तंतोतंत लागू पडते. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखत अवैध धंद्यांवर प्रभावी लगाम लावल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.